त्यासोबतच कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याचं सांगितलं जाते, पण पोलिसांना सापडत नाही. गेली 3 महिने हे सगळं सुरू आहे.
नाही, ती मात्र शोकांतिका आहे, दुर्दैव आहे पण की तपास यंत्रणेला तो एक फरार आरोपी सापडत नाही, एका आरोपीनं मोबाईल फेकून दिलेला सापडत नाही. बाकीच्या काही गोष्टीमध्ये तत्पर असतील, परंतु संतोष भैयाच्या बद्दल जाणून बुजूनच असं केलं जातं का ही पण शंका येते. आणि शंका खोटी पण नाही ना. आता 3 महिने उलटून गेले, त्याला आरोपी सापडत नाही आणि 3 महिने उलटून गेले तरीही एकही आणखी आरोपी नाही. दुसऱ्याचं एखादं जर मॅटर असतं तर आतापर्यंत नुसती साधी मदत जरी केली, एखादा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्यात जरी मदत केली तरी तो का केली अमुक तमुक कुठाने म्हणून त्याला उतवी देत. एखाद्याची सहज आपण कुंकड काय मोटरसायकल काय नेली तरी पण गुन्हे दाखल करते त्यांना जर करायचे असतील तर. पण या खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपीला गाड्या दिल्या, घरं दिले राहायला, पैसे दिले, त्यांना कुंकड वाटण पळून न्यायचं हे मार्ग त्याच्यात होते. काही पोलीस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होते पोलीस अधिकारी सुद्धा. काही काही पोलीस 100-150 जण हे सहज होते, ते केस बातमी झाली. एवढे येडे जनता नाही, जनतेला सगळं कळतंय. पण आता सुनावणी सुरू झाली, फाशी मात्र 100% सगळ्याला होणार म्हणजे होणार.
त्या काल खोक्याला प्रयागराजमधून पकडलं आणि याला काही पकडू शकलं नाही. दुसरीकडे प्रशांत कोरटकर सुद्धा फरार आहे, म्हणजे अजून ते कोर्ट ही कारवाई झाली नाही. या सगळ्या गोष्टी आहेत त्या जाणून बुजून सरकारी यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा हे काम करते असं वाटतं, भेदभाव करतायत का?
भेदभाव करताय 100%. त्यात काहीच बदल नाही की संतोष भैयाचे आरोपी सापडत नाहीत, बाकीचे सापडले जाते ताबडतोब. म्हणजे भेदभाव 100% केला जातो, बाकीच्यांना सूट दिली जाते. कोणीतरी कार्यकर्ता असतो, कोणीतरी पाहुणा असतो, कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो, कोणीतरी भ्रष्टाचारी असतो. म्हणून हे सरकारच असे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकार आहे, पार्टनरशिप. हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणारं सरकार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालते. म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणारं हे सरकार.
धनंजय देशमुखचा साडू तो खिंडकर, त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आज, त्याला आता तो सुद्धा शरण आलेला आहे.
काय हे काय आहे बरं का, मला तर असं वाटतंय परवापासून, मी कालच आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो अंतरवालीतच की हे असं दिसतंय परवापासून हे आणि ते तू मी तो, तू मी तो असं करायला सुरुवात केली. फक्त संतोष भैयाच्या मॅटरचं ते लक्ष हटवण्यासाठी 100% हेच करायला यायले काही काढायले कोणाचं पण. अरे असं एक माणूस सापडणार नाही म्हणतो, कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच आहे. हे खेळ खेळायले गोट्या खेळल्यासारखं. आता
तुम्ही समर्थन करता त्या मारहाणीचं?
अरे मी तसं नाही म्हणलो, मी आता कोणचंच नाही केलं ते करीन होय. यांनी एकामेकाचं काढायला सुरू केलं म्हणजे यांना तर लक्ष हटायचं, लक्ष हटायचं.
पण मारहाण समर्थनीय नाहीच ना.
अरे मी महाराणी समर्थन म्हणलोच नाही. मी काय सांगितलं, यांना संतोष भैयाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे एकामेकाच्या कार्यकर्त्याचं काढायला जात आहे. राजकीय डाव म्हणून याला आता आपण हे त्याचं काढीत ते त्याचं काढीत ते आता तेच काढतील त्यांच्या कार्यकर्त्याची. मग हे कवर यांना चालू ठेवायचे. आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सुद्धा दाखवत राहायचं आता यांना. आणि ते संतोष भैयाचं मॅटरचं लक्ष हटवायचं हे सत्य आहे, खोटं मानू नका. हे काय समर्थन नाही फमर्थन नाही करणार. आपण कवाच करीत नाही. आता काय सगळे टाकले तरी पाहुणे रावले आपल्याला कळतच नाही तो लगेच. आपल्याला काय होतं बरं का, मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं. राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्यासारख्याला अडचणी येतात. हा बघ, हे नंतर एखादा मॅटर दाबायसाठी असे सुद्धा शाळा आतून खेळू शकते. तो मला दाखव, मी तो दाखवतो, म्हणजे आता हे दाखव दाखी सुरू झाली. आता त्यांनी त्याचं दाखवायचं, आता हे त्यांचे दाखवते ना. बघा तुम्हाला थोड्या दिवसात आता ऐकायला येईल, आता हे त्यांचे सापडायला सुरू करते. म्हणजे हे गोट्या खेळासारखा खेळ आहे आता.
पण काय उद्देश आहे की दोन दोन, अडीच अडीच, तीन तीन वर्षापूर्वीच्या क्लिप्स ज्या बाहेर आलेल्या, ज्यांच्यात भांडणं झाले, मारामार झाली, त्यांच्यात पॅचअप बी झालं, ते एकमेकाला बोलत आहेत बी, एकमेकाच्या विरोधात तक्रारी पण नाही, पण ते व्हिडिओ काढून आता राजकारण.
नाही, साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता. हे एवढं मोठं प्रकरण आहे. धनंजय मुंडे 302 मध्ये येतोय, 100% पुरवणी जॉबमध्ये येणार, आणखीन 6 आरोपी सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भोवऱ्यात जाणार.
असं
त्याच्यामुळं यांनी हे वेगळे डाव खेळत येत वाटतं आतून आतून एकच मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत त्याच्यात. हे मॅटरची संतोष भाईच्या यांनी पद्धतशीरपणाने विल्हेवाट लावलेली सगळ्यांनी म्हणतो ना, सगळ्यांनी. म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला, मग तू हल्ल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. आता एकामेकाचं काढणार म्हणल्यावर आता त्यांचे काढले म्हणल्यावर हे यांचे बी काढणार आणि यांचंच चालणार. आता तुमचं कव्हर चालू यांना पाटील हरसूल जेलला सडू द्या, सडवा यांना. पण हे आमच्या प्रकरणाचं काय आहे, सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना. आता
जो न्याय इतर मारहाणीला मिळाला पाहिजे तोच या मारहाणीला मिळाला पाहिजे.
सोडत नाही पाहिजे म्हणतो इथं हरसूलला सोडून टाका यांना. पण उद्देश आतून आम्हाला तर विचित्र दिसतो, आतून विचित्र उद्देश दिसतोय. कारण हे त्याच्या कार्यकर्ते काढणार आता काही दिवस, आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात. आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं. संतोष भाईयाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला, आता हेच बघायचं. इथून मग झोपले होते का? इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय काय कायचे, इथून मागं झोपले होते का? आताच नेमके कस काय, एवढाच प्रश्न आहे. समर्थन नाही, आताच नेमकं कस काय? म्हणजे तुम्हाला 1.75 वर्ष एका दिवस मी चांगलं, तुम्ही मला चांगलं वाटतं, तर आता तर अचानक कस काय?
हे बघा, हे आमची भोळी बाबडी खेड्यातली भावना. आताच कसं काय इथून मागं नव्हतं हो तुम्हाला माहित. हे 100% संतोष भैयाचा प्रकरणाचं यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली.
त्यांनी काल एक असं एक हे केलं की ठरवून मीडियाला काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे, त्याच्याकडून बातमी करायला यायची, ठरवून इंटरव्ह्यू द्यायचे, असेही प्रकार सुरू झाले असं कळतंय.
नाही, मी मीडियाला तर नाव का वाटत नाही, आजच नाही पहिल्यापासून का नाही, लोकांना जाऊन तिकडे, लोक म्हणजे टोळीच असेल, पण मी जे खरं आहे ते सांगतो.
त्याच्याबद्दल तुम्हाला काय? लोक म्हणतायत तसं.
यांनाच लय कळ दिसतोय आता, हे एकामेकाच काढायला लागले त्याचा अर्थ. गोरगरिबाच्या सामान्याच्या मॅटरमध्ये असं काहीतरी घुसवायचं. हे बघा, पुन्हा ते सांगतो तुम्हाला, सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्यासारख्याने काय करायचं? हे जर असंच ढवळीत राहिले, एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं, याने त्याचं काढायचं, त्याने त्याचं काढायचं, आणि बोलायला गेलं की मग समजा कोणा म्हणणार समर्थन करता काय तुम्ही, म्हणजे हे चांगलं नाही यांचं. आता संतोष भाई प्रकरण सामाजिक, त्यात हे राजकीय बाबू घुसली मध्ये, घुसले घुसले, आता हे सुरू केलं. आता लोकांनी हेच बघायचं नुसतं संतोष भाईची किती क्रूर हत्या झाली, त्याच्या लेकराचे किती हाल, ते महादेव मुंडेचं काय, त्या गीतेमध्ये त्याचं काय, सोमनाथ सूर्यवंशीचं काय, आता ते सोडून आणि नुसतं हेच बघायचं. अहो माणूस नाही सापडणार भाऊ, काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडीफार का होईना तक्रार, शागळी, बोलाबोली. आता काय काय साधं चालता चालता बी काय झाले मग ते बी दाखवायला सुरूच करणार आता. म्हणजे हे एकामेकाचं काढणार आहेत. आता असं चित्र आहे आता. आता ते यांचं काढलं, आता हे त्यांचं काढलं, लगेच त्यांचं दुसरी टोळी उठणार, यांचं काढणार. आणि यांना सगळ्यांना धरा आणि यांना काय करा, वेगळं एखादं जेल बांधा, त्यात म्हणजे ऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे, उलशी एवढं सुद्धा असं वरून छताचं, आणि कायमचं कोंडून टाका. पण हे बघा, जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना की संतोष भाईच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं, तर तुमच्यासारखे महापापी नाही दुसरे. हो,
हे कोण करून घडून आणतंय असं तुम्हाला वाटतंय?
सरकार दुसरं कोण असतं, भ्रष्टाचाराचं पार्टनरशिप असलेलं सरकार.
बरं, हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असती असं म्हटलं जात होतं, पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला, त्याच्यानंतर झटका, त्यानंतर हलाल, हे सगळे मुद्दे समोर आलेले आहेत. हे मुद्दामहून केलं जात आहे का काय, तुमचं काय मत?
लोकांनीच हुशार होणं गरजेचं आहे की हे असे लोक जाणून बुजून काही काही विषय काढते. संतोष भाईचं प्रकरण राहतं, सोमनाथ सूर्यवंशीचं राहतं, शेतकऱ्यांचं पाठीमागं राहतंय, लाडक्या बहिणीचा पाठीमागं राहतंय, जे जे मोठमोठाले प्रकरण आहेत ना, हे जाणून बुजून पाठीमागं राहते. त्या औरंग्यान फावरंग्यांमध्ये आणून ते दलिंदर जाऊन कशाला आलं का इकडं तिकडं मारायचं, हाणलं लोकांना त्याला मस्त कुठलं धरून तर आता काढीते, हे काढा आणि ते काढा आणि काढायचं, कसा कसा जायचं काढायची, उगा नुसते लोकांना नाही दिलं ते. निवडून येऊस तर दरवेळेस लोकसभेला वेगळाच येतो कुणीतरी, विधानसभेला वेगळाच आणत कुणीतरी. आता वेगळा सापडून आणला महानगरपालिका, आता जिल्हा परिषदेचा आता पुन्हा सापडून आणला ते.
लोक लय लोकांना येण्यात काढी देत राहू लय.
पण ते मध्येच परत हलाल आणि झटका आला ना,
ते काय आता
मटण कसं कापायचं याच्यावर चर्चा सुरू झाली.
अरे काय त्याच्यावर चर्चा किती सुरू आहे. म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहेत हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन नवीन उकरून काढलं जातंय का काय?
झटका ना हाला म्हणजे काय आता हाला
ते झटक्याचं बकऱ्याचं मटण असतं ना, मटण कोंबडा बकरा, ते झटका आणि हलाल.
मग
ते जे माहीतच नाही मला, नाही मग मी एका दाखवत असतं.
नाही तर तुमच्या मित्राने, कोकणातल्या मित्रांनी हा विषय लावून धरलेला आहे.
कोण
राणे.
ते लय विद्वान माणसं, त्यांचं लय अवघड असते. ते तर असले तर असलेच नाव देणार, ते कुठं कुठं कुठे लागून असलेच नाव देत असते ते. त्यांना आता स्वामित्व सिद्ध करायचं असतं.
पण पाटील साहेब, तुम्ही म्हणताय फोकस हलतंय, लोकांचं लक्ष हटतंय, त्या लोकांचं लक्ष त्याच्याकडे आणण्यासाठी काय करायला पाहिजे? तुम्ही काय भूमिका घ्याल पुढे?
मी आज सांगितलं ना की सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्यात घुसले का अशीच विल्हेवाट लागते. मी आज शब्द नाही वापरतो. ज्या दिवशी हे प्रकरण घडलंय एक महिन्यापूर्वी की ते इकडचं, तेव्हापासून मी सांगतो की विल्हेवाट व्यवस्थितपणाला लावते ती एखाद्या प्रकरणाची, पण लोकांनी सावध झालं पाहिजे. आता बघा, तुम्हाला खरं सांगतो मी, ही एकामेकाच्या काडीत राहणार आता चांगले 2-4 महिने, कारण लय मोठी संख्या आहे जिल्ह्याची. कोणाचं कोणाचं कुठं तरी काहीतरी झालेलंच आहे. याचं काढलं लावलंच, त्याचं काढलं की लावलंच, हे सुरू होणार आता, कारण ते त्यांचे बी काढणार आता यांचं काढलं म्हणलं. म्हणून लोकांनी सावध होणं लय गरजेचं आहे. सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरिबांनी एकजूट एका बाजूलाच पाहिजे. आणि संतोष भैयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका. मला सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. उलशी सुद्धा ते बाजू जाऊन देत नाही. तुम्हाला काय एवढे हाणायचं हाणा इकडं. आणि ते राजकारणी आहेत. आता आपण इथून पुढे त्यांचे प्रश्न उत्तर बी नाही त्यांना. त्यांचा स्वक्या सापडू नाही तर डोक्या सापडू नाही तर त्यांच्या कुणी सापडू, ते धरायचे म्हणजे जाऊन द्यायचे ते तिकडे. ते आता इकडे येऊन देत नाही. आता आपण आपल्या वाटत एखाद्या याचा प्रश्न विचारणं म्हणजे एखादा मॅटर किचकट असतं, जाऊ द्या बाबा देऊ. अरे हे रोजच काढायला लागले. आणि आम्ही इकडचं घेतो मराठा आरक्षणाचं सोडून, सोमनाथ सूर्यवंशीचा संतोष भाई सोडून आणि यांच्याच बसतो उत्तर देत. ते तिकडे ते नेता आणि ते त्याचा कार्यकर्ता आणि ते तुम्ही तुमचं लफडं बघा म्हणायचं तिकडे आलं ते. त्या लफड्यात गोरगरिबांनी आता इथून पुढे टेन्शन बी घ्यायचं नाही, नुसतं बघायचं फक्त टीव्हीला आलंय. आणि आपलं संतोष भाईचा प्रकार सामान्य माणसांनी सामाजिक प्रश्नाकडे आपण आपल्या ताकदीने राहायचं. इथून पुढे महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेने आणि विशेष करून मराठ्यांनी असं डोक्यात ठेवायचं, आता आपल्या प्रकरणावर आपण फोकस ठेवत जायचा. कोण आला आला, गेला गेला तर जाय, आपण आपलं सरळ राहायचं आता एखाद्या मॅटरवरती. आणि आपली शक्ती आपल्या गोरगरिबाच्या सामाजिक प्रश्नासाठी संतोष भैयासारख्या ताकदीने उभा राहत जायचं.
असं आहे की बीड जिल्ह्यातल्या पोलिसांनी गेल्या काही दिवसापासून आपल्या जे नेम प्लेट आहे त्याच्यावरचं आडनाव हटवलंय आणि त्यांचं म्हणणं आहे की पोलीस म्हणून ओळख झाली पाहिजे की कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, त्यापेक्षा तो पोलीस म्हणून लोकांमध्ये समजला गेला पाहिजे. याबद्दल तुमची काय मत आहे? कारण तुम्ही त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि जातीवाद वाढल्यामुळे अशा पाऊल पोलीस अधीक्षकांनी उचललं.
वाईट केलं धनंजय मुंडेच्या टोळीनं नाव आडनाव लोकांना बदलायची वेळ आली. इथून मागं बदलायची वेळ नव्हती.
याला जबाबदार धनंजय मुंडे आणि त्याची टोळी, दुसरं कोणी नाही. आडनाव बदलायची वेळ आली.
बदललं नाही, आडनाव काढून टाकलं पोलिसांनी, फक्त नावानुसार ओळखलं जाईल.
हा ना, मग आता ते बदललंच म्हणजे त्याला थोडक्यात.
स्वतःची ओळखच मिटवली म्हणतात.
नाही नाही नाही, काढलं.
मग नाही नाही, त्या दादा शेवटी काय की शेवटी त्याचा अर्थ तोच होतो की तुम्ही पहिले ते क्लिअर येत होते, मग तुम्हाला आता झाकून यायला लागलं, हे हे म्हणजे पट्टी लावून यायला लागले, मला पहिले पट्टी लावून यायला लागली, हे हे चांगलं नाही. हे सत्य आहे. सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं काम धनंजय मुंडे आणि त्याच्या टोळीनं केलं. आता हे होतच नव्हतं, इथून मग काय नावं नव्हते का? हे संतोष भैयाचं प्रकरण झाल्यापासूनच झालंय. कारण हे प्युअर किचकट त्याची टोळी जातीवाद करते, प्युअर आणि किचकट जातीवाद करते त्याची टोळी. त्याच्या टोळीत काही पोलीस अधिकारी आहेत, काही डॉक्टर आहेत, काही कार्यकर्ते आहेत. ते काय करते, रस्त्याने चालले की लोकांना कट हाणणार, मोटरसायकल फोर व्हीलर गाडी आड्या तेड्या चालविणार, अशी आडवे तेडवे चालविणार आणि केस उभा करणार आणि केस देणार आणि लोकांना घाण घाण शिवाय देणार, दारू पिणार, सार्वजनिक ठिकाणी शिवाय देणार, गावात चौवाटीवर शिवाय देणार, हॉटेल पुढे शिवाय देणार. ही त्यांची पद्धत. शाळेत पोरं सुद्धा काढते तो.
पाटील पाटील ते ते जे
पण हे चांगलं केलं की वाईट केलं, याच्यातनं फायदा होईल का?
नाही नाही नाही, वाईट वाईट, चांगला नाही, अजिबात चांगला नाही. ओळख
सामाजिक सुधारणा होण्यात मदत होणार नाही.
नाही नाही, आता 8-9 मिटिले मदत झालं होतं, मग तर उद्या म्हणते माणसंच मिटा. ही कोणती पद्धती? तुम्हाला नीट वागावं लागेल, तुम्हाला जातीवाद थोडा कमी करावा लागेल. तुम्ही जातीवादच इतका करता, तुमच्या माणसं निवडून आली का मग लय चांगली, तुमच्या पडली की लगेच वाईट. ज्याच्यात तुम्ही आरक्षण घेता तेव्हा तुम्हाला गोड लागतं, दुसऱ्यांना मागितलं की लगेच विरोधात मोर्चे काढायचे, म्हणजे जातीवादच तुम्हीच करणार, तुम्हीच भाषा करणार, पेटून द्या, हाना मारा तोडा कोयते काढा, तुम्हीच भाषा करणार, मोर्चे आमच्या विरोधात तुम्हीच करणार, जातीवाद तुम्ही करणार, लोटणार आमच्यावर. म्हणजे हे जे आहे ना, तुम्हाला बदल करावा लागेल. पडत असतो येत असतो, हे बदल तुम्हालाच करावं लागेल. तुमच्या हाताने चुकलेले. तो आरोपीच्या बाजूने मोर्चे नाही काढायचे, रस्ता रोको नाही करायचे, त्यांचं समर्थन नाही करायचं, हे तुम्हालाच करावं लागणार आहे. कारण तुम्हीच करता मग लोक सावध होते. त्यामुळे पुढच्या काळात सामान्य प्रश्नासाठी लोकांनी आपल्या एका बाजूला राहा. माझं ठासून आणि ठामपणे राज्यातल्या मराठ्यांना सांगणं आहे की इथून पुढच्या काळात हे असेच प्रकरण खेळत राहणार. एखादं प्रकरण जर जिरवायचं असलं तर आपल्या बाजूला मग कोणीही उभा राहणार नाही. त्याच्यासाठी आपण गोरगरीब गरजवंत मराठ्यांनी एका बाजूने उभा राहत जायचं. ही नेता आले काय गेले काय, यांचे किती प्रकरण निघले काय काय झाले काय, हे त्यांचं ते बघून घेतील.
पाटील ते ते जे जे जातीयवादी पोलीस आहेत तिथे, त्याच्यावर अनेकांवर ठपका बसलेला आहे, हे नाव त्यांचं फक्त सिंगल ठेवल्यामुळं ते अधिक वाढेल त्यांचा आतून जातीवाद का कमी होईल, काय नेमकं त्याच्याबद्दल तुम्हाला वाटतं?
इथून पुढे आपण एका बाजून राहा. हे बघा, हे व्हायलाच नको.
कोणाचं आडनाव मिटवायचं आणि मग दुनियात चालायचं म्हणल्यावर मागण्या मागण्या बदलत चालल्या, लोकांच्या सुद्धा मागण्या बदलत चालल्या. धनंजय मुंडेच्या टोळीचा सफाया करा फडणवीस साहेब, हे एकदम बेस्ट. तुम्ही ती मध्ये टाकली की जातीवाद बंद झाला.
नाही पण पाटील साहेब, हे सरळ सरळ दिसतंय की आडनाव लपवून काम करा हा आदेश सरकारने दिलेला आहे. याचा अर्थ सरळ सरळ सरकार हातबल झालेलं आहे बीडमध्ये. सरकारला काहीच करता येत नाही, सरकार याच्यामध्ये अपयशी झालं.
नाही, हातबल नाही झालं. त्यांना तो गुंडाचा दहशतवाद धनंजय मुंडेचा तसाच ठेवायचा, तसाच ठेवायचा. आडनाव काढा पण त्याला जेलात नाही टाकणार, गोरगरिब नेऊन टाकणार. संतोष भाईचे आरोपी नाही पकडणारे, सूर्यवंशीचे नाही पकडणारे, सोमनाथ सूर्यवंशी यांना तो जातीवाद तसा ठेवायचा जाणून बुजून सरकारला, म्हणजे हमेशा धुसफूस राहिली पाहिजे. मग जर धनंजय मुंडे वाचतोय त्याचे 100-150 6 आरोपी होणारे वाचतात. गुंडाची टोळी वाचण्याचं काम सरकार करतंय, त्यामुळे सरकारने काय करायला पाहिजे की असले चाळे खेळण्यापेक्षा यांना मध्ये टाका ना.
आता पुन्हा प्रश्न विचारणार नाही. तेवढ्या त्या जे नेम प्लेट जे आहे त्याच्यावर फक्त नाव आहे, त्याच्यावर जरा तुम्ही सविस्तर तुम्हीच जरा सांगा आम्हाला.
ते मला वाटतं योग्य नाही की तुम्ही आडनावं मिटू शकत नाहीत कोणाची, आणि मिटू पण नाही. तुम्ही जर आडनाव मिटून असा जातीवाद कमी करायचा प्रयत्न करत असाल तर हे तुमचं साफ चूक आहे. तुम्ही कायद्याचं उल्लंघन स्वतः सरकार असून करायला लागला, लोकांना कायदा शिकवता आणि कायद्याचं उल्लंघन करायला लागला. याला एकच पर्याय आहे, धनंजय मुंडेची असणारी टोळी, विरोध म्हणून विरोध करत नाही, ती गुंड टोळी सगळीमध्ये टाका तुम्ही, कारण ती टोळी मोठी आहे, त्याला सह आरोपी करा पोलिसासहित. तुम्ही असे आडनावं बदलू नका. कोणाचे आडनावं काढून टाकले नाही जातीवाद वाढणार आहे, कमी होणार नाही. याचा अर्थ पुन्हा पुन्हा असा होतो की सरकारला जातीवाद कमी होऊ द्यायचा नाही, सरकारच याला जबाबदार, सरकारच जबाबदार, दुसरं कोणीही जबाबदार नाही. कारण जी खंडणी मागणारी, खून करणारी, छेडछाडी करणारी ही टोळी यांना संपवायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला यांना सह आरोपी करावं लागणार आहे. असं आडनावाने जातीवाद कमी ते बद काढल्याने कमी अजिबात होणार नाही, उलट तो जास्त वाढत. त्यासाठी पोसू नका. फडणवीस साहेबांनी जातीवाद पोसू नये, स्पष्टपणानं भूमिका घ्यावा. धनंजय मुंडे 302 मध्ये, बाकीचे 6 आरोपी आणि त्यांना दममध्ये टाकून द्यावा, कोणाचाही विचार करू नये. एवढाच एक बेस्ट पर्याय.
Thank you, धन्यवाद.
आपलं करा.
थांबा जरा, करतंय आमचे पण
आणि आमचं मराठा आरक्षण.
बरोबर, बोलून घ्या, बोलून घ्या. चल, हे राहू दे ना. आरक्षणाची मागणी.
आज शिमगा आहे हो.
हा, खरं.
रोल आहे.
आरक्षणाच्या नावानं.
डॉक्टर गडबड.
मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो, दिलेल्या शब्दाप्रमाणे 8 मागण्यापैकी 4 तात्काळ करण्याचं आपण कबूल केलेलं आहे. त्याप्रमाणे हैदराबादचं गॅझेटियर आणि सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा. हे तुम्हाला वारंवार विनंती करतो आणि अधिवेशनापर्यंत संपेपर्यंत मी विनंती करत राहणार आहे मराठा समाजाच्या 7 करोड मराठ्यांच्या वतीनं. शिंदे साहेबांच्या समितीला मुदतवाढ दिली, परंतु शिंदे समिती काम करत नाही आणि आम्हाला दिसतही नाही. किती नोंदी शोधल्यात, मुदतवाढ दिल्यापासून किती प्रमाणपत्र दिलेत, व्हॅलिडिटी किती दिल्यात, कक्ष कुठं कुठं भरायले ते दिसत नाहीये. त्याला मनुष्यबळ दिलंय का, मोडी लिपी अभ्यासक दिलेत का, तर अजिबात नाही. हे तातडीनं काम करावं. हे आंतरवालीसह राज्यातल्या सगळ्या मागं घ्यायचा सरसकट आपण कबूल केलेलं आहे, त्यातही आणखी काहीच झालेलं नाही. या अधिवेशनात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी. राहिलेल्या 4 मागण्यासाठी म्हणजे सगळे सोयरीची अंमलबजावणी, मराठा आणि कुणबी एकच आहे 83 क्रमांकाला. ह्या अध्यादेश काढायसाठी आपण 3 महिन्याचा वेळ घेतलेला आहे, 2 महिने किंवा 3 महिने असा तिथं शब्द वापरलेला आहे. त्यामुळे ज्या 4 ठरल्यात ह्या तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा, ही सरकारला विनंती आहे. विशेष करून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती की हा मुद्दा अधिवेशनात घेऊन आपण सगळ्यांनी आवाज उठवावा आणि अंमलबजावणी करून घ्यावी. विशेष करून मराठ्याच्या आमदाराला आणि मंत्र्यांना विनंती की मराठा आरक्षणाचा विषय आणि तिन्ही गॅझेटियर आणि शिंदे समिती आणि महाराष्ट्रातल्या सरसकट केसेस याबाबत सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी आवाज उठवावा, मुद्दा अधिवेशनात घ्या आणि अंमलबजावणी सरकारला करायला लावा. आमदार आणि मंत्री जर बोलताना दिसले नाही तर राज्यातल्या मराठ्यांनी तुम्हाला मतं दिलेली, मताशिवाय तुमचं सरकार आलेलं नाही. फडणवीस साहेबांचं सरकार मराठ्यांनी आणलेलं आहे, मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणाचीही सत्ता येऊ शकत नाही. जर आमदारांनी आणि मंत्र्यांनी प्रश्न विचारले नाही, उपस्थित केला नाही आरक्षणाचा आणि गॅझेटियर पासून सगळ्या केसेस शिंदे समिती ही जर या अधिवेशनात याची अंमलबजावणी झाली नाही आणि तुम्ही मुद्दा घेतला नाही आमदारांनी मंत्र्यांनी मराठीचा, तर गावाकडे आल्यावर लोक तुम्हाला विचारणार आहेत, तुम्हाला मोठं करण्यासाठी आम्ही मतं केली, पण आमचे लेकरं मोठं करण्यासाठी तुम्ही मराठा आरक्षणाचा गॅझेटियरचा का मुद्दा घेतला नाही, केसेसचा का मुद्दा घेतला नाही? तुमचे लेकरं मोठे आम्ही केले, आमचे लेकरं आमदार आणि मंत्री तुम्हाला मोठे होऊ वाटत नाहीत का? हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्यामुळे सगळ्यांना विनंती आमदार आणि मंत्र्यांना, मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरा, नसता तुम्हाला सुद्धा मराठ्यांच्या रोषाला सामोरं अधिवेशन संपल्याच्या नंतर जावं लागणार. धन्यवाद.
नाही, तुम्ही आता म्हटलंय की मुद्दा लावून धरत नाही, मात्र दुसरीकडे एक आमदारांनी आरोप केला की विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी एजंटकडून पैशांचा व्यवहार सुरू आहे, म्हणजे मुद्दे लावण्यासाठी प्रश्न.
प्रश्न उचलण्यासाठी.
मला ते आतलं माहिती नाही त्यांचं काय आहे, पण पुनश्च तुमच्या प्रश्नाला धरून सांगतो की हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर, महाराष्ट्रातल्या आंतरवाली सरसकट केस शिंदे समिती याच्या 4ची अंमलबजावणी करायची ठरली, ती तातडीनं मराठा आमदारांनी आणि मंत्र्यांनी लावून धरून करावी. तुमचे लेकरं आणि तुमचा सन्मान वाढायसाठी मराठ्यांनी तुमच्या डोक्यावर गुलाल टाकल्या. तुम्ही जर मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळू दिलं नाही तर मग मात्र तुम्हाला मराठ्यांच्या रोषाला आमदाराला आणि मंत्र्याला सामोरं जावं लागणार आहे. लोक गोरगरीब तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत. तुमच्यावर गुलाल आम्ही टाकला, तुमचा सन्मान वाढीला, आमच्या लेकराला आरक्षण लागतंय, अधिकारी आणि शिक्षणात जाण्यासाठी तुम्ही का प्रश्न विचारला नाही याच्यावर ठासून तुमच्या मागं मराठी लागणार आहे. मुद्दा घेऊन अंमलबजावणीसाठी सगळ्या आमदार मंत्र्यांनी याच अधिवेशनात आवाज उठवावा ही विनंती. धन्यवाद.